नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक सह्याद्री वेध. विधानसभेचे पडघम या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण सातारा या ठिकाणी आलेलो आहोत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते हणमंतराव चवरे तात्या, जे की किसनवीर कारखान्याचे संचालक आहेत आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्याशी आपण एकंदरीत जिल्ह्यामध्ये व सातारा जावळी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा कशा प्रकारे प्रचार चालू आहे या संदर्भात तात्यांकडून आपण माहिती घेणार आहोत. तात्या नमस्कार.
नमस्ते.
तात्या, माझा पहिला प्रश्न असा आहे की आज महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी मोठ्या ताकदीनं निवडणुकीला सामोरे जात आहे, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये जात आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये हर्षद कदम हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून म्हणजे महाविकास आघाडीकडून निवडणुकीला सामोरे जात आहेत व सातारा जावलीतून अमितदादा कदम हे शिवसेना उद्धव ठाकरे गटातून या निवडणुकीला सामोरे जात आहे. एकंदरीत कसं आपल्याला वातावरण वाटतं की या दोन मतदारसंघामध्ये आणि जिथं आपण महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, तर एकंदरीत जिल्ह्यामध्ये कसं वातावरण वाटतं आणि राज्यामध्ये?
जिल्ह्यामध्ये <clears throat> महाविकास आघाडीचं अतिशय चांगलं वातावरण आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. पाटणमध्ये तिरंगी लढत आहे आणि साताऱ्यामध्ये एकास एक दुरंगी लढत आहे.
पण पाटणमध्ये एक अशी चर्चा होते बरं का तात्या, म्हणजे हर्षद कदमांच्या जी मतं पडतील हर्षद कदमांना, त्या मताचा सत्यजित पाटणकर यांना फायदा होईल असे एक लोकमानसामध्ये जनमानसामध्ये चर्चा आहे. खरी परिस्थिती काल आता सुषमा अंधारेंची पण सभा झाली, त्यामध्येही त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं तिथं रिस्पॉन्स मिळाला. खरी परिस्थिती काय?
नाही, तिथंच शिवसेनेची ताकद आहे आणि त्याच्यामुळंच उद्धव साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे आणि स्वतः उद्धव साहेब 17 तारखेला तिथे येत आहेत.
पण तात्या, मी काय म्हणतोय की सत्यजित पाटणकर अपक्ष उभे राहिले की जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे एक नेते आहेत ते, परंतु आज त्यांनी बंडखोरी करून तिथं अपक्ष उभे राहिले, याचा फटका हर्षद कदमांना बसणार नाही का?
नाही, आता तो थोडाफार बसेल, परंतु त्यांनी त्या राष्ट्रवादी सगळ्या पदांचे राजीनामा देऊन ते उभे राहिलेत.
आणि आता सातारा जावलीमध्ये आपण सातारा जावली विधानसभेचे प्रचार प्रमुख आहात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे, म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण प्रचार करत आहात. या ठिकाणी शिवेंद्र बाबांचं अतिशय चांगलं वातावरण आहे असं दिसतंय. एकंदरीत म्हणजे या ठिकाणी 3 ते 4 टर्म झाले ते आमदार आहेत. आता आपले अमितदादा कदम ह्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. कसं वाटतंय आपल्याला, एकंदरीत कसं वातावरण वाटतंय आपल्याला, रिस्पॉन्स कसा मिळतोय?
रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे लोकांचा. पहिल्यांदा सुरुवातीला त्यांनी दडपशाही करण्याचा प्रयत्न केला, पण आता वातावरण ओपन व्हायला लागलं, लोक स्वतःहून येऊन भेटायला लागलेत आम्हाला. आणि 20 वर्षे त्यांनी काम केलं आहे किंवा 20 वर्षे ते आमदार आहेत, म्हणूनच लोकांची जास्त नाराजी
हे अँटी इन्कम्बन्सी वगैरे असू शकेल?
पूर्ण आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे. शिवाय विकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे. महाविकास आघाडीला लोकांची म्हणजे उत्स्फूर्तपणे पाठिंबा आहे आणि त्यांची अशी इच्छा आहे की ह्या वेळेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी झाली पाहिजे, असे एक आम्ही जे प्रचारामध्ये आम्हाला जाणवतं आहे ते. <clears throat>
तात्या, विधानसभा निवडणुका बघितल्या, लोकसभा निवडणुका म्हटल्या की युवकांच्या रोजगाराचा प्रश्न प्रामुख्याने पुढे येतो, कारखानदारी यावर चर्चा होते, परंतु हे इलेक्शन पुरतंच असतं, निवडणुकीपुरतंच असतं असं ज्या त्यावेळी जाणवतं. आता ह्या मतदारसंघामध्ये सातारा जावलीमध्ये आपण प्रचार प्रमुख आहात, आपण लीडनं पुढे प्रचार करताय, आपल्याला नेमकं जाणवतंय का युवकांची, म्हणजे आज मुंबई पुण्याकडे युवकांचं जास्त प्रमाण असेल नोकरीचं,
हो, अहो आम्हाला त्या मुंबईला मिटिंग घ्यावं लागतात ना त्याच्यासाठी, म्हणजे लोक उद्योगासाठी मुंबईला जात आहेत, इथं उद्योग वाढत नाहीत आणि शेजारी खंडाळ्याला उद्योग वाढत आहेत, इकडे तासवडे MIDC वाढते पण सातारा MIDC वाढत नाही.
याला कारण काय?
ह्याला कारण आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना कारण काय ते. उद्योगपती येत का नाहीत, कुणाच्या दशेमुळे येत नाहीत उद्योगपती, हे आपणा सर्वांना लोकांनाही माहिती आहे आणि त्याच्यामुळेच आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे.
पण आपण याच्यावर काय असं उपाययोजना काय करणार आहात का नाही
आम्ही उपाययोजना करू ना सरकार आल्यानंतर.
सरकार आल्यानंतर? म्हणजे एकंदरीत आता ह्या भागात वातावरण तसं शिवसेनामय झालेलं आहे असं जाणवतंय का आपण?
हो हो, शिवसेनामय झालेलं आहे आणि तिन्ही पार्ट्याची माणसं अगदी मनापासून कामं करतायत.
आणि दुसरा प्रश्न असा होता, हा बोला बोला.
आणि ज्या छोटे छोटे घटक पक्ष आहेत किंवा ज्या डाव्या विचारसरणीचे पक्ष आहेत त्या सगळ्यांनी स्वतःच सूत्र हातात घेतलेले आहेत आणि ते सर्वजण शहरामध्ये प्रचार करतायत.
आणि एकंदरीत आता जर महाराष्ट्रामध्ये बघितलं तात्या तर मुस्लिम समाज आणि दलित समाज महाविकास आघाडीला मतदान करेल असं एक निष्कर्ष सर्वे सांगतायत, राजकीय तज्ज्ञ बोलतायत, राजकीय विश्लेषक बोलतायत. आपल्याला आता सातारा जावलीमध्ये दोन्ही महाराजांचंही मुस्लिम समाजाशी चांगली जवळीक आहे, चांगले संबंध आहेत. मग हा मुस्लिम समाज आपल्याला वाटतंय का आपल्याला मतदान करेल या भागामध्ये?
100% सगळेच मुस्लिम समाज हा आम्हाला मतदान करणार आहे, कारण त्यांनी स्पष्टपणे गाठीभेटीमध्ये आम्हाला ते सांगतायत.
बरं, पण दलित समाजातील मतदानाचं काय?
दलित समाजसुद्धा आम्हालाच मतदान करणार आहे.
एकंदरीत मुस्लिम आणि दलित आपण म्हणताय की आपल्याला चांगला रिस्पॉन्स आहे.
हो हो
आणि ह्या भागातले आता जावळीसारखा दुर्गम भाग आहे की जिथे डोंगराळ भागामध्ये गावं आहेत, सातारा तालुक्यातली काही गावं आहेत, केळवली, सांडवली वगैरे, आलवडे, दावली, परळी भागातली, की जिथं आज आपण फिरताय तर लोकांची तिथं तात्या नेमक्या प्रतिक्रिया काय येत आहेत?
परळी भागातले. हां, चांगल्या प्रतिक्रिया आहेत. काल आमची भोंदवडेला फाट्यावरती सभा झाली, उत्स्फूर्त प्रतिसाद होता, पूर्ण हॉल भरला होता आणि लोक आता पूर्ण स्वतःहून बाहेर पडायला लागलीत. उद्यापासून आमचा सेंद्रिय गटामध्ये दौरा आहे आणि त्याचं नियोजन करायला तिथलीच लोकं आली होती.
एकंदरीत तात्या सातारा जावलीचं निवडणूक म्हटलं की वनवे होईल असे एक चर्चा आहे, परंतु आपल्याला असं वाटतंय का लढत अटीतटीची आहे काही?
अटीतटीची लढत होणार 100%.
म्हणजे त्या म्हणजे लोकांच्या रिस्पॉन्सवर आपण हे म्हणताय.
हो हो हो, चांगला रिस्पॉन्स आहे लोकांचा आणि 100% अटीतटीची जे वाटतंय एकतर्फी लढत होईल तसं होणार नाही, म्हणून तर ते आता सगळे पळायला लागले ना जोरात.
बरं, जे एकंदरीत सातारा जावली मतदारसंघ असेल किंवा पाटण, पण तात्या पाटणमध्ये काय होईल असं वाटतंय? आपण नेमके विजयाच्या मार्गावर आहात का, तिथे जाणवतंय का?
गद्दार निवडून येत नाही एवढं 100% खात्री.
मग निवडून कोण येईल?
काय ते बघू.
म्हणजे तात्या आपण म्हणताय असं म्हटलं की गद्दार निवडून येत नाही, मग आता मग शिवसेनाच उद्धव ठाकरे गट म्हणतो गद्दार, बरोबर? हर्षद कदम का निवडून येऊ शकत नाहीत?
येतील ना, हर्षद कदमच येतील. मी कुठं सांगितलं हर्षद कदम येणार नाही, येणार नाहीत म्हणून.
आता येतील असं असं आपलं मत आहे.
हो हो हो.
म्हणजे एकंदरीत आणि जिल्ह्यामध्ये तात्या जिथं
जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो 6 ते 7 सीट महाविकास आघाडीच्या लागतील अशी परिस्थिती आहे. काहीच तुम्ही म्हणजे कुणी काय म्हटलं तरी जिल्ह्याचं वातावरण फार वेगळं आहे आणि पवारसाहेबांचा पण ह्या जिल्ह्यामध्ये फार मोठा असा वर्ग आहे त्यांचा मानणारा, त्याच्यामुळं 7 सीट तर नक्कीच लागतील असा माझा अंदाज.
तात्या आता मागे एक घटना घडली कोल्हापूर उत्तरमध्ये मधुमिता राजेंची, की असं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये असं वातावरण आहे का की बंडखोर किंवा उमेदवार पाडापाडीचं राजकारण होईल असं आपल्याला जाणवतं का कुठं सातारा जिल्ह्यामध्ये?
नाही नाही, तसं काही नाही, त्यांच्याकडे चाललं आहे.
असा काय प्रकार?
मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी 40-50 सीटा उभ्या केल्यात फोडाफोडीसाठी. त्यांची नावंही आपल्याला माहिती आहे सगळ्यांना.
मग त्याचा फायदा कोणाला होईल असं वाटतंय?
त्याचा फायदा आघाडीला होईल.
महाविकास आघाडी. महाविकास आघाडीचे एकूण महाराष्ट्रामध्ये किती सीटा बसतील का अंदाज बोलतोय तात्या मी तुम्हाला?
170च्या पुढे बसतील.
170. हे सत्ता महाविकास आघाडी जाईल असं वाटतंय.
हो हो, 100%. आणि एक्झिट पोलचा पण तोच अंदाज आहे.
एकंदरीत तात्यांनी सातारा जिल्हा, सातारा जावली विधानसभा मतदारसंघ, पाटण विधानसभा मतदारसंघ आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रातलं राजकीय परिस्थिती काय आहे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट कशा पद्धतीने ॲक्टिव्ह आहे, महाविकास आघाडी कशा पद्धतीने प्रामाणिकपणे काम करते यावर तात्यांनी सविस्तर विवेचन केलं. धन्यवाद तात्या, आपण आम्हाला सह्याद्री वेधला वेळ दिला त्याबद्दल मनापासून आभारी. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
जय महाराष्ट्र.